नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. आजकाल आपण वेगवेगळ्या बातम्या पाहत आहोत, परंतु सध्याची बातमी किंवा सध्याची पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे ती सर्वांचंच लक्ष वेधून घेणारी आहे. कारण आजपर्यंत आपण बुद्धविहार बांधण्यासाठी बौद्ध लोकांना झगडताना दिसले किंवा त्याचसोबत आंबेडकरवादी लोकांना आपण त्या ठिकाणी लढताना पाहिले, परंतु इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडली की की एका हिंदू समाजाच्या व्यक्तीने ज्या बौद्धविहार बांधला आहे आणि फक्त बौद्धविहारच नाही बांधलं तर त्या ठिकाणी त्याने खूप सुंदर असं बुद्धविहार बांधत त्या ठिकाणी वाचनालय, त्यासोबत भंतेजींना राहण्यासाठी वेगळी रूम, असं सर्व काही बांधलेलं आहे. आणि ती जी व्यक्ती आहे मित्रांनो, ती बौद्ध समाजातून येत नसून ती व्यक्ती येते धोबी समाजातून. तो व्यक्ती स्वतः धोबी आहे, परंतु तरी देखील जेव्हा त्याला बौद्ध समाज किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समजायला लागले तेव्हा त्यांनी जे आहे थेट इकडे आपला कल वळविला. सर्वात अगोदर त्यांनी जीवनभर आर एस एसमध्ये काम केलेलं आहे असं देखील सांगितलं जात आहे. जेव्हा ते आर एस एसमध्ये काम करत होते तेव्हा त्यांना एक गोष्ट कळाली की आर एस एस हा जो आहे त्या ठिकाणी असणाऱ्या असहाय्य लोकांवरती किंवा मागासवर्गीय लोकांवरती अन्याय अत्याचार करतो. आणि ही गोष्ट त्यांना जेव्हा समजली किंवा आर एस एसचा खरा चेहरा जेव्हा त्यांना दिसला त्यानंतर त्यांनी ठरविलं की इथून पुढे आपल्याला बौद्ध समाजासाठी कार्य करायचं आहे किंवा बौद्धांसाठीच आपल्याला कार्य करायचं आहे. आणि त्यानंतर त्यांनी थेट स्वतःची जागा बघितली आणि त्या जागेवरती बौद्धविहार बांधला आणि त्यांनी तेव्हापासून आर एस एसला सोडचिठ्ठी देखील दिलेली आहे. तर रील घटना जी आहे ती आहे सरीला हमीरपूर या ठिकाणची. या ठिकाणी मैत्री बुद्धविहार नावाने त्या व्यक्तीने बुद्धविहार बांधले आणि त्या ठिकाणी भव्य दिव्य असं बुद्धविहार बांधलं. त्या बुद्धविहारामध्ये गाडगे बाबांचा फोटो, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असा सुंदर असा त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आणि सोशल मीडियावरती हा व्हिडिओ आता मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि त्या व्यक्तीचं सर्वच जणांकडनं कौतुक देखील केलं जात आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.